मी आत्ताच त्या ठेकेदाराचं संपूर्ण संप संभाषण ऐकलं आहे. मला आता एक आश्चर्य होतंय का पोलिसांनी त्याला सोडलं का? कारण त्या ठिकाणी तो म्हणतोय का त्या चार फूटवरून त्यांनी त्यांनी उडी मारली. अहो, ज्यावेळेस उडी मारली गेली तो तुझे ते गार्ड कुठं होते, काय करत होते ते? ज्यावेळेस ते म्हणतो दीड दीड मिनटं ते माणसं माणूस पाण्यात होता, तोंडातून पाणी निघालं नाही, जे काय आहे ती चौकशी होईल ना. एवढी आजच्या आज इतकी घाई काय झाली त्या ठेकेदाराला का आजच्या आज आजच्या आज ताबडतोब त्यांनी लगेच बाईट देतोय का जी संबंधित घटना जी घडली आहे त्याच्यात तो दोषी नाही. अहो, आहे ना प्रशासन आहे ना, त्याला त्याला सगळं पाहायला. माझं एकच मागणं आहे प्रशासनाची का संपूर्ण चौकशी करण्यात यावी, याची याची सखोल चौकशी करण्यात यावी. तोपर्यंत त्या त्या तलावाला कुलूप लावण्यात यावं, कारण आज अजून किती लोकांचे बळी घ्यायचे. मग हा गेलाय, हा हा बिचारा जो ग्रस्त होता हा बी एस एफचा जवान होता. बी एस एफचे जवान हे कुठं पण समजा घटना जर घडली पा पाण्यासाठी किंवा कुठं पूर आला तर बी एस एफचे जवान वाचवायला येतात. हा ट्रेनिंग घेतलेला आहे बी एस एफचे जवान म्हणजे हा ट्रेनिंग घेतलेला होता. त्यांना कळत नाही का कुठे कुठे उड्या मारले मारल्यावर काय होतंय, हृदयविकाराचा झटका आला काय काय जे काय घटना घडली ना ती येईल ना समोर समोर. पण तोपर्यंत यांना इतकी घाई का झाली या ठेकेदाराला? आणि परत त्याचे कोणतरी नातेवाईक घेऊन यायचंय का ते दोषी नाही? अहो, दोषी आहे नाही आहे, अजून त्याचा अहवाल यायचा आहे. आज तर संध्याकाळ अजून त्याला बिचारायला अग्निसुद्धा दिलेली नाही आणि लगेच त्याला त्या निर्दोष सोडण्यात यावं काय? चौकशी होऊन द्या ना. काय दूध का दूध पाणी का पाणी. जो मी मी आता हे बघा पंचवीस चारला दिलेले हे पंचवीस तारखेला मला काय स्वप्न पडलं होतं का की इथं कोण काय घटना घडणार आहे? आम्ही ज्या वेळेस त्या त्या तलावात जलतर तलावात गेलो, तिथं पाहायला गेलो, त्यावेळेस आम्हाला ते त्रुटी आढळल्या. त्या त्रुटी आम्ही सगळ्या लिहिल्या त्याच्यात. आता आम्हाला ज्यावेळेस कळलं ते तो त्या बिचारा जो आहे तो म्हणतो अचानक आकस्मिक म्हणून तो तो गृहस्थ आला. अहो, आकस्मिकच येणार ना, ज्याला यायचं आहे ते फुकट आलाय का, पैसे देऊन आला ना. त्याची जबाबदारी कोण आहे? त्याच्या जीवाची, त्याला जर काय झालं तर त्याची जबाबदारी प्रत्येक माणूस जो येतो याची जबाबदारी त्या ठेकेदाराची. त्याला जर कमी जास्त झालं तर त्याचे त्याचे माणसं पाहिजे ना चारी ठिकाणी उभे, कोण माणसं आहे काय आहे, त्याचा सीसीटीव्ही फुटेज जो आहे हा पूर्ण ताब्यात घेण्यात यावा त्या दिवशीचा, आणि तो त्या तलावाला कुलूप मारण्यात यावे. आणि जोपर्यंत त्याचं योग्य योग्य काही लोकांच्या जे आहे ज्या जीवताशी खेळतो हा माणूस, त्याच्यामुळे याच्यावर पहिले योग्य तो बंदोबस्त करावा त्याचा, आणि मगच तो तलाव जो आहे दुसऱ्या कोणत्याही ठेकेदाराला द्यायला चालवण्यात द्यावा. त्याच्याकडून पूर्ण चौकशी करून घ्यावी का त्याच्याकडे पूर्ण इक्विपमेंट आहे का, पूर्ण तसे लोक आहे का त्याच्याकडे. आम्ही जी मागणी केली आहे ती रास्त आहे आणि जर त्याच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही लवकर तीव्र प्रमाणात आंदोलन करू.